छत्तीसगडची निवडणूक पार पडली आणि आता नवे मुख्यमंत्री भाजपाचे तिथं छत्तीसगडमध्ये विराजमान झाले आणि त्या क्षणाला छत्तीसगडच्या एका भागामध्ये नक्षलवादी बॉम्बस्फोट घडला आणि त्यामध्ये एक जवान शहीद झाला. ही गोष्ट तुम्हाला जाणून बुजून सांगतोय. आपला गडचिरोलीचा भाग जो आपला नक्षलवादी सगळा भाग आहे छत्तीसगड आणि महाराष्ट्राच्या सीमेवरचा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्ही बॉर्डरवरती उभे राहून आपण पाकिस्तानच्या आणि या इतर दहशतवाद्यांशी भांडत बसलोय, पण या देशाच्या अंतर्गत ही वाढणारी लोक यांना कोण आणि का संपवत नाही हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. आणि यांना पैसा पुरवतोय कोण? त्यांना खाण्याचा पैसा, त्यांच्या प्रत्येक गोष्टीचा पैसा, दारू, बंदुकीमध्ये लागणाऱ्या गोळ्या, या सगळ्या गोष्टींचा पुरवठा इतका करोडो रुपये लागत असतील त्यांना, हा पुरवतोय नक्की कोण? याच्या मागचं गमक कधी उघडणार मला हाच प्रश्न पडलाय. कारण याच्या मागं आपलेच काही राजकारणी असू शकतात एवढं मात्र मी छाती ठोकपणे सांगतो. कारण ही देशाअंतर्गत असणारी ही नक्षलवादी सगळ्या संघटना आजही आम्ही संपवू शकत नाही आणि आमचे सगळे सैनिक बॉर्डरवरती बंदुका ताणून उभे आहेत बाहेरच्या आक्रमण रोखण्यासाठी, पण आतमध्ये या सगळ्या गोष्टी आम्ही वाढवतोय, याच्यासारखं दुर्दैव नाही कुठलं. मला असं वाटतं प्रत्येक सरकारनं, भारत सरकारनं या आतल्या सगळ्या नक्षलवाद्यांवरती कडक कारवाई करावी, कारण या असल्या गोष्टी जर अंतर्गतच होत असतील तर बाहेरच्या देशाच्या सीमा सुरक्षित करून काय फायदा.